दोन गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या बोललात. एक मागे जो मतदान केलं किंवा जे फॉर्म भरले त्यावेळेस आम्हाला त्या पक्षाने रिक्वेस्ट केली, बाकी कोणी केली नाही ना. म्हणजे मी सरळ सांगतो, असं पकडा की उद्धव ठाकरे एकदा मान्य राजसाहेबांनी विचारलं नाही, बाबा अशी या इथे मतदान करा, इथे मदत करा, एका सीटने आमचं काय होणार नाही सध्या, बरोबर. त्यामुळे किंवा एका मताने कोणाला फरक पडतो कोणाला नाही पडत, परंतु ही लोकं सातत्याने आणि मान्य राजसाहेब मैत्रीला जागणार आहेत, ते सरसकट राजकारण म्हणून बघत नाही की यांची जिरवायची ना मग असं करू. तर तुम्हाला सांगतो, धनंजय महाडिक जे खासदार झाले त्यांना मनसेचं मत खूप महत्त्वाचं पडलं त्यावेळेस. जर यांना गरज होती का नाही विचारलं? बरं, हे सगळं करत असताना आमचा पक्ष कसा टिकवायचा, कसा चालवायचा हे आम्हाला कोणी सांगायची गरज नाही ना. माननीय राजसाहेब तेवढे प्रगल्भ आहेत, त्यांना या परिस्थितीचा आढावा येतो, कधी आराखडे बांधतात ते. पक्ष 2006 पासून हा पक्ष आज एवढी वर्ष झाली, कुठला पक्ष आहे महाराष्ट्रात जो टिकून आहे? हे टिकणं ही पण एक अचिव्हमेंट आहे. ह्या भाऊगर्दीत, ह्या सत्ताकारणात, ह्या पैसाकारणात, ह्या राजकारणात हा पक्ष टिकून राहणं ही महत्त्वाचं. त्यासाठी कधी कधी काही काही निर्णय घ्यावे लागतात आणि ते मला वाटतं योग्य असतात. आणि पक्ष म्हणून, पक्षप्रमुख म्हणून ती भूमिका आम्हाला माननीय राजसाहेबांची नेहमीच योग्य वाटते. हे जर तर म्हणजे काय होत नाही, जावा उद्धव ठाकरे उद्या शिवतील तर राजसाहेबांनी ते बघून घेतील ना, भाऊ भाऊ आहे, याच्यात आम्ही कसं काय बोलणार. पण तू जावा ना, अबू आझमीचं स्वागत केल्यावर घरात मातोश्रीवर बाळासाहेबांच्या फोटोसमोर आम्ही यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची? त्यांना फक्त खुर्च्याच दिसतात ना. सांगा ना, म्हणजे महाराष्ट्रात जशी अबू आझमी बाळासाहेबांच्या फोटोसमोर त्याला तसबिरीसमोर तुम्ही हे करताय, त्याला बुके देताय, लाजा वाटायला पाहिजे त्यांना. त्याच्यावर कोणी बोलत नाही आहे. त्यामुळे त्यांनी कसंही त्यांचा पक्ष टिकवायचा. आम्ही जरा कोणाला मदत केली की अरे तुम्ही असं कसं केलं, असं नसतं ते. आम्ही आमचा मुद्दा कधीच सोडला नाही, हिंदुत्व सोडला नाही, मराठीपणा सोडला नाही, मराठी बाणा सोडला नाही, सोडणारही नाहीत ते. परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत इतर करतायत त्या त्या लोकांनी दाखवायला पाहिजे. कसं ते रक्त लागतं नाही का तोंडाला, तसं तो रक्त लागलाय या लोकसभेत आणि ती चटक लागली आणि त्या चटकेने आता ही अशी अनेक लोक ही अजून जवळ घेत आहेत. त्याचे परिणाम भविष्यात चांगले नाही होणार.